आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. राज आधी लगीन कोंढाण्यात.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी हिंदवी स्वराज्य संस्थापक.
नमस्कार मित्रांनो, गडकिल्ले प्रेमी चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला घेऊन जाते गडकिल्ल्यांच्या दुनियेत. त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एक अनोखा ट्रेक सिंहगड. पुणेपासून तीस किलोमीटर अंतरावर असलेला सिंहगड किल्ला आज प्रत्येकाला माहिती आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेला सिंहगड किल्ला प्रसिद्ध आहे. सिंहगडाचे पूर्वीचे नाव कोंढाणा होते. कोंढाणा किल्ल्यावर झालेल्या सोळाशे सतराच्या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे जिवलग मित्र नरवीर तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. या दुःखद प्रसंगी महाराजांनी गड आला पण सिंह गेला असे उच्चारले आणि या ऐतिहासिक क्षणापासून गडाचे नाव कोंढाणा बदलून सिंहगड ठेवण्यात आले.
सिंहगड या किल्ल्यावर जाण्यासाठी जवळचे मुख्य शहर म्हणजे पुणे. पुणे ते सिंहगड किल्ल्याचे अंतर तीस किलोमीटर असल्यामुळे आपण किल्ल्यापर्यंत बस किंवा टॅक्सीने जाऊ शकतो. सिंहगडावर आपण दोन पद्धतीने जाऊ शकतो, एक ट्रेक करत आणि दुसरं गाडीने. पुणे स्वारगेटपासून पन्नास नंबरची गाडी आपल्याला डोणजे गावापर्यंत सोडते. जर आपल्याला ट्रेक करत गडावर जायचे असेल तर दीड ते दोन तास लागतात आणि जर गडाच्या पार्किंगपर्यंत जायचे असेल तर ऑटो रिक्षा किंवा स्वतःच्या गाडीचा उपयोग करू शकतो. ट्रेक करत जाण्यात एक वेगळीच मजा आहे. सिंहगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव कोंढाणा असे होते. कौंडण्य ऋषींच्या नावावरून किल्ल्याचे नाव कोंढाणा असे पडले होते. आदिलशाहीला वाटले की छत्रपती शिवाजी महाराज पण आदिलशाही स्वीकारतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीला न स्वीकारता स्वराज्य स्थापन करून त्याला बळकट बनवण्याचे काम सुरू केले. आणि सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी युक्ती लढवून हा किल्ला ताब्यात घेतला. तुम्ही पाहू शकता समोर किती सुंदर नजारा आहे. सह्याद्रीच्या कुशीत येऊन पूर्ण मन मोहून जातं.
आलो आलो. इकडून पण आहे का जायला? अरे भाऊ.
माझा
जावा तर तिकडून तिकडून जा, इकडनं कुठून जा. काय करताय? सावकाश. काय झालं? हा काय व्हिडिओ चालू आहे. कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? इथे पुण्यातले? मुंबई. हा, बोरिवली. हा.
पार्किंगपासून पुढे येताच पहिला पुणे दरवाजा लागतो. हा जो पुढे दिसत आहे तो पुणे दरवाजा आहे. आज संडे आहे, त्यामुळे गडावर गर्दी पण खूप आहे.
थोडा थांब, थोडं थांब, परत धाप लागले तर परत थांबेल. तू व्हिडिओ नको रे काढू.
सर्वांना सावधान कर ना शिटी वाजून.
कोणाची फोटो?
पंकज दा वाजव वाजव.
नाही रे, आपले प- माणसं दोघं राहिलेत ना, त्यांच्याशिवाय कसं? आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती जलपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती
अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी हिंदवी स्वराज्य संस्थापक जिजाऊ पुत्र श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा.
विजय असो,
ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
हम्म.
पुणे दरवाजातून पुढे जाताच अजून दोन दरवाजे दिसतात. गडावर पाहण्यासारख्या अनेक वास्तू आहेत, जसे तोफखाना, घोडेपागा, सुभेदार तानाजी मालुसरेंचे स्मारक, देवटाके, कल्याण दरवाजा, झुंजार माची, राजाराम महाराजांची समाधी, लोकमान्य टिळकांचा बंगला यांसारख्या अनेक वास्तू आपल्याला गडावर पाहायला मिळतात. यातील कोणतीही वास्तू आपल्याकडून मिस होऊ नये म्हणून गडावरील मॅपचा उपयोग करू शकतो. सिंहगड किल्ल्याला बराच मोठा इतिहास लाभलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आलो आहे कोंढाणा किल्ल्यावरती. अ, खूप छान वाटतंय, भारी वाटतंय, मन अगदी प्रसन्न वाटतंय. तानाजी मालुसरे यांचा ज- इथे पराक्रम गाजवलेला आहे, त्याची ऐतिहासिक गाथा इथे घडलेली आहे. ती आम्ही आज इकडे प्रत्यक्षात आम्ही बघायला आलो ह्या किल्ला की इथे अ, तानाजी मालुसरे कुठून क कसे चढले ले. तर तो अ, इथे बघू शकता तुम्ही, तो आहे इथला तो कडा ज्यातून तानाजी मालुसरे वरती त्या बुरुजावरून चढले. या किल्ला बुरुजावरून बघू शकता तुम्ही केवढा मोठा किल्ला आहे मित्रांनो. ह्या बुरुजावरून ते वरती चढले. खूप कठीण अ, बुरुज आहे इथून या बुरुजातून क- चढायला वरती. असं इथे अ, ही शौर्यगाथा घडलेली आहे मित्रांनो. खूप छान आणि अ, असं स्म शरीर असं भरून येतं आहे खूप मनातून. इथे आलं तर खूप प्रेरणा मिळते आम्हाला की हे आप- आपले माऊली इथे असे लढले होते, ते रक्ताची अ, रक्त वाहिले होते आपल्या माऊल्यांनी. धन्यवाद.
सिंहगड किल्ल्यावर सोळाशे बासष्ट, सोळाशे त्रेसष्ट आणि सोळाशे पासष्टमध्ये मोगलांनी हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी हल्ले केले होते. सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना सिंहगड किल्ला
एक मिनिट.
मिर्झा रजा जयसिंगला द्यावा लागला. सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या लहानपणीचे मित्र सुभेदार तानाजी मालुसरेंच्या मदतीने हा किल्ला परत स्वराज्यात सामील करून घेतला.
होय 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 होय, चालेल चालेल.
पाणी गार पण पाणी स्वच्छ.
थोडंसं थोडंसं ते काय आलं काका आलं घ्या.
पाणी द्या,
नाही एवढं आहे ना पाणी.
पाणी द्या थोडं.
काय आपल्यातलं कोण कोण पाणी नाही प्यायलं?
फ्रीजला मागं लागतो.
गार पाणी म्हणून तुम्ही बोला स्वच्छ पण किती आहे खाली?
अरे आई ग, पाण्याची चव पण भारी आहे.
भारी आहे. हे तू पियालास ना? तू पियालास?
हे मला ते थोडं.